New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पंचगंगा नदीवर लहान आणि मोठा असे दोन पूल असून या दोन्ही पुलावरून कायम हुपरी, कागल तसंच कर्नाटकातही मोठी वाहतूक होत असते. तर पुलावर आणि नदी काठावरही मासेमारी करण्याची संख्या मोठी असते. आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास नदीवरील लहान पुलावरून वृद्धेनं नदीत उडी घेतल्याचं मासेमारी करणाऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे तातडीने त्यापैकी काहींनी पाण्यात उडी घेऊन वृद्धेला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र तिच्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत गाळात अडकलेली वृद्धा गटांगळा खाऊन श्वास गुदमरल्यानं तिचा मृत्यू झाला. तिला नावेतून पाण्याबाहेर काढलं आणि नागरिकांनी इचलकरंजीतील गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. मात्र दोन्ही पोलीस ठाण्याकडून हद्दीचा मुद्दा उपस्थित झाल्यानं नागरिकांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. त्यांनीही हद्दीचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या हद्दीचा वाद आज पुन्हा चव्हाट्यावर आला. अखेर दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास गावभागचे पोलीस दाखल झाले आणि विच्छेदनासाठी मृतदेह शववाहिकेतून IGM रुग्णालयात नेण्यात आला. उशिरापर्यंत त्या वृद्धेची ओळख पटवण्याचं काम सुरू होतं.